अनंत टी दे रिफ्रेश हमी. देवगडकरांसाठी आनंदाची बातमी. सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाचं स्वागत जल्लोषात करण्याची संधी आहे. Devgad तालुका व्यापारी पर्यटन संस्था Devgad आयोजित जल्लोष 2024चं आयोजन Devgad बीच इथं करण्यात आलंय.
महादेव महाराजा, गणपती गजानन महाराजा, श्रीपादी रामेश्वर कुंडकेश्वर ब्राह्मणदेव महाराजा. धर्माप्रमाणे यावर्षी सुद्धा जल्लोष समिती आणि पर्यटन जल्लोष समिती आयोजित नववर्षाचं स्वागत म्हणजे जल्लोषचं आयोजन करतो महाराजा. आता पावन करून दे महाराजा. जे काय अडीअडचणी येतील, क्लेश पिढ्या येतील, तुझ्या पायाबुडी घाल. जर काय चूकभूल झाली तर तुझ्या पोटामध्ये घाल महाराजा. जर कोण आडवं झालं तर उभं कर, उभं झालं तर आडवं कर महाराजा. वाड्याचे झाड पिंपळाला, पिंपळाच्या झाड वाड्याला, त्याच्या दात त्याच्या घशात घाल रे महाराजा. अंधार मिळत आणि 12 पाचाचा गणित एक कर, एकाचे 21 कर, पाचाचे 25 कर महाराजा. असलेल्या नसलेल्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांका आणि सगळ्यांका चांगली बुद्धी दे आणि तो कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडू देऊन पुन्हा यावर्षी रेकॉर्ड ब्रेक कर देऊ दे ना महाराजा. गणपती बाप्पा.
Devgad तालुका व्यापारी पर्यटन संस्था Devgad आयोजित जल्लोष नववर्षाचं स्वागत यावर्षी दिनांक 30 व 31 डिसेंबर 2024 रोजी साजरा होत आहे. त्यानिमित्ताने आज जल्लोष ऑफिसचं उद्घाटन झालं आहे. या उत्सवा समारंभासाठी उद्घाटक देवगडचे प्रथितयश मेडिकल व्यावसायिक सुनीलभाई कुलकर्णी यांच्या हस्ते आज उद्घाटन पार पडलेलं आहे. आणि 30 आणि 31 डिसेंबरला जो कार्यक्रम होणार त्याची थोडक्यात मी माहिती देतोय. 30 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता आपले महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय आमदार नितेशजी राणे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन होईल. या उद्घाटनासाठी माननीय प्रकाशजी गायकवाड हे सुद्धा उपस्थित असतील. त्याचप्रमाणे Devgad जामसंडे च्या नगरपंचायत नगराध्यक्षा श्रीमती प्रभू मॅडम, पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन Devgad, माननीय तहसीलदार साहेब आणि इतर मान्यवर उपस्थित असतील. त्यानंतर उद्घाटनानंतर उद्घाटन कार्यक्रम म्हणून स्थानिक कलाविष्कार होईल 6 ते 7 ते 9 या वेळेत. त्यानंतर ऑर्केस्ट्रा बेधुंद हा 9:30 वाजता होईल. त्यात सूर नवा ध्यास नवा फेम संज्योती जगदाळे ह्या गायिका म्हणून येणार आहेत. त्याचप्रमाणे गोवा आयडॉल समृद्ध चोडणकर आणि सिंधू संकल्प कुडाळचे डान्स परफॉर्मन्स होणार आहे. दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत स्थानिक कार्यक्रम होतील. त्यात डान्स होतील, त्यानंतर गायन होईल वगैरे आणि त्यानंतर रात्री 9:30 वाजता ऑर्केस्ट्रा जल्लोष होईल. त्यात पार्श्वगायिका अक्षता सावंत ह्या येणार आहेत. त्यात आणखी गायक म्हणजे संगीतकार आणि गायक स्वप्नील गोडबोले हे आपल्याला येणार आहेत. त्याचप्रमाणे विभाग अलगुंडी असे अनेक मान्यवर गायक येणार आहेत. त्याचप्रमाणे रात्री 12 वाजता फटाक्यांची जल्लोषपूर्ण आतषबाजी होईल. यासोबतच आपल्याला फूड स्टॉल, लज्जतदार फूड स्टॉल आणि विद्युत रोषणाई ह्यांचंही देखावे बघायला मिळतील. त्याचप्रमाणे रात्री 2 नंतर हा कार्यक्रम समाप्त होईल.
बरं, आता एक विषय राहिला, उत्कृष्ट कार्यकर्ता संजय धुरी स्मरणार्थ.
दरवर्षी जो जल्लोष उत्कृष्ट कार्यकर्ता पुरस्कार दिला जातो तो यावर्षी आपल्या सर्वांच्या मते स्वर्गीय संजयजी धुरी यांच्या नावाने तो दिला जाणार आहे, आदर्श कार्यकर्ता म्हणून.
आणि स्टॉलसाठी कोणाशी नेमका संपर्क साधायचा?
स्टॉलसाठी Shri Dayalji Gaonkar, Sai steel mart, Devgad ST stand समोर यांची संपर्क साधायचा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.